हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे भरवा वांग रेसिपी. चला तर मग बघूया. आणि ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे मी, काहीच अवघड नाही. चला मग बघू. तर इथे मी हे पाव किलो वांगे आहेत, हिरवी वांगे आहेत. हिरवी वांगे काळी वांग्यापेक्षा चवदार राहतात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याला मस्त बारीक कट करून घेतलं. आणि मी हे वांग मटक्यामध्ये बनवत आहे. मटक्यामध्ये खूप कमी आचेवर खूप मस्त शिजते वांग. तर मी हे असे काप लावून घेत आहे वांग्याला. तर सर्व वांग्यांना आपल्याला असेच काप लावून घ्यायचे आहेत. आणि याच्यात मी भरायचा मसाला आधीच हे करून घेतला आहे पिसून. तर मी तुम्हाला सांगते काय काय घेतलं आहे. मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि मिरच्या पण भाजूनच घेतल्या आहेत. मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि मीठ, बस एवढंच घेतले, बाकी काहीच नाही. एवढं चवदार बैंगन बनते ना हे एवढ्याच मसाल्यात, शेंगदाणे, मिरची, लसूण, मीठ, बस एवढंच हे आपल्याला दरदरा पिसून घ्यायचं आणि असं वांग्यात भरून घ्यायचं. आणि कांदा थोडासा हलकासा तळू द्यायचा कांदा आणि सर्व वांग टाकून घ्यायचं हे. तर इथे सात वांगे आहेत हे. आणि मग वरून मी थोडीशी हळद घातली, मीठ घातलं आणि थोडीशी मिरची पावडर घातलं. तर आपल्याला हे एकदम कमी आचेवर ठेवायचंय, कारण की एक मटका आहे ना आपलं पहिलेच गरम झालेलं असते, मातीचं आहे ना हे, तर एकदम कमी आच ठेवायची. आणि वरून हे उरलेलं मिश्रण केलं होतं ना मी हे, तर ते टाकून दिलं थोडंसं. आणि आता हे मी दहा मिनिटं झाकून ठेवलं. बघा दहा मिनिटाच्या नंतर किती मस्त वांग वाफेवरच शिजलं आहे. दहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं, सगळं टाकून आधी हलवायचं नाही. मग हे आता खालीवरी करून घ्यायचं दहा मिनिटाच्या नंतर. तर तुम्ही बघू शकता किती मस्त वांग शिजलंय, एकदम ते शिजूनच गेले वाफेवरच, फक्त वाफेवर, पाणी नाही घातलं काय नाही, वाफेवरच शिजू द्यायचं वांग. आणि नंतर हे मिक्सरच्या भांड्यात मी पिसलं होतं ना ते पाणी मिक्सर पिसळून घेतलं असं, तर ते पाणी मी टाकून दिलं. आता हे पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं असं कमी आचेवर गॅसवरच ठेवायचं. हे बघा माझ्या गॅसची आच किती कमी, तोपर्यंत आपण चपात्या भाकरी काही करून घ्यायचं दुसरं काम. तर एका साईडला वांग शिजत आहे, एका साईडला मी चपात्या बनवत आहे. तर मी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं वांग कमी आचेवर शिजू दिलं. आणि आता बघूया कसं बनलं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मी गॅस बंद केला. आता वांग कसं बनलं आहे ते आपण बघू.
तर वांग तर खूपच त्याची इतकी मस्त स्वाद येत होता, त्याचा खुशबू पण मस्त येत होती. तर खाऊन तर बघितलंच नव्हतं, पण एकदम मस्त हे येत होता खुल्ल्या खुल्ल्या. तर तुम्ही बघू शकता किती मस्त वांग शिजलं आहे आपलं, एकदम तेल सुटलं आहे. असं मस्त चवदार वांग बनतंय हे. तर तुम्ही ही वांग्याची रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि बनवून खा. याच्या पुढे चिकन मटन पण फेल होईल आणि तुम्ही तीन चपात्यांच्या जागेवर सहा चपात्या खाता.
मम्मी खातीर घरी.
तर तुम्हाला वांग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन रेसिपी सोबत.